Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Tisaraṇena saddhi pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sīlaṃ sampādetha tabba. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. Ahaṃ vandāmi sabbadā. Sakalavijaṃ vidhurañāṇaṃ devarūpaṃ sujīma vimalacakkhu gabhīraghossaṃ gauravarṇaṃ sukhāya vimalacittaṃ nibhayakāmaṃ suratadhammaṃ supema viratarajaṃ sutanetaṃ bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi. Divyaprabharatnatu sādhuvaradānatu ādhakulabhūṣanatu bhīmarājā sakalavidyāpati jñāna satsangati śāstrasāsanamati buddhitejā paṅkajā narvarā ratnasujana udārā bhagavantā amca khara bhakta kāja caudāra saṅgari śastra na dharitākari kāpalā ari uri rudra rūpa muktipath konata manusmriti jāvata ujārilyā āgatikā mārga sājā rāṣṭraghataṇākruti shobhate ya bharati नामान बोलती स्वार्थ स्वज्ञ शरण बुद्धास्समे शरण धम्मास्समे शरण संघास्समे भीमराजा. तथागत भगवान बुद्ध की, बोधिसत्व डॉ.बाबासाहेब आंबेडकरांचा, भिक्खू संघाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, पंचरंगी धम्मध्वजाचा, निळ्या धम्मध्वजाचा, आणि सर्वांना सुवर्ण संधी एक आलेली आहे. नांदेडचा खासदार तर बनवायचाच आहे, पण यावेळेस 2024च्या निवडणुकीमध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दोन नातू खासदार बनून संसदेमध्ये जाणार आहे. अकोल्यातून बाळासाहेब आंबेडकर आणि अमरावतीमधून आनंदराज आंबेडकर साहेब. या ठिकाणावर न्यायाधीश चावरे साहेब आणि सर्व भारतीय बौद्ध महासभेची टीम या ठिकाणावर सम्राट अंकाचा प्रकाशन होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीच्या निमित्ताने सम्राट प्रतिनिधी संभाजी कांबळे पुढे यायचं आहे. लगेच एक साहित्यिक मंडळाच्या वतीनेही एक प्रकाशन पेपरचं होणार आहे. गंगाधर ढवळे सर, सर्व त्यांची टीम, त्यांनी तिथं तयारीत राहायचं आहे. न्यायाधीश चावरे साहेब या ठिकाणावर संबोधित करण्यात आपण सर्वांनी थोडं 5 मिनिटं जागेवर थांबा आणि स्टेजवर सुद्धा एक 5 मिनिटाचा कार्यक्रम होणार आहे.
तथागत गौतम बुद्ध, भारताचे भाग्यविधाते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं आज आपण येथे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलो आहोत.
आता लाईव्ह चालू आहे, फोन लावू नका डबल आता.
बंधू, बाबासाहेब आंबेडकरांनी आपले जीवन सुधारण्याच्यासाठी, आपल्याला नवजीवन देण्याच्यासाठी महाडची क्रांती केली, समतेचा अधिकार देण्याच्यासाठी काळाराम मंदिर सत्याग्रह केला आणि भारतीय संविधानाच्या रूपाने आपल्या सगळ्या प्रकारचे अधिकार दिले. आणि त्याचप्रमाणे अस्पृश्यतेच्या धोकडातून मुक्त करून आपल्याला नवीन जीवन देण्याच्यासाठी बौद्ध धर्माची दीक्षा दिली. हे सगळं करत असताना मी मित्र, संविधानिक पद प्राप्त करण्याच्यासाठी मौलिक अधिकार आपल्याला मतदानाचा दिलेला आहे. हा मतदानाचा अधिकार केवळ श्रीमंतांना, धनिकांना, कारखानदारांना होतो. हे धनिक, कारखानदार, पैसेवाले हे सत्तेच्या खुर्चीत जाऊन बसत होते. बाबासाहेब आंबेडकरांनी हे सत्तेचं सूत्र आपल्याला देण्याच्यासाठी मतदानाचा अधिकार दिला. परंतु 1952 पासून ते आजपर्यंत आम्ही या मतदानाचं महत्व समजलं नाही. साडी चोळी, धोतर जोडी, 500 रुपयाची नोट, बिर्याणीचं ताट, दारूची बॉटल एवढ्या पायी आम्ही आपलं मत विकलेलं आहे. आणि असं मत विकल्यामुळे आपल्या मतावर.